तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमच्याकडे पाहता किती आभाळ यायले, म्हणजे काल बसून येऊ राहिलं, दोन दिवस झाले येणं लावलं. तर आता आपल्याला तर माहिती पोरायला सुट्ट्या लागेल उन्हाळ्याच्या. तर आता कोणी बी काय करतं, समजा लहान पोरगा असो किंवा मोठा असो, त्याच्या हातात मोबाईलच राहत्या. काय तर ते मग रडत नाही आणि इकडं तिकडं हिंडत नाही म्हणून कोणी बी काय करतं, मोबाईल देत त्याच्या हातामध्ये. प्रत्येक जण बरं असं काही नाही एकच जणाचं, तसंच हे लहान बी असलं तर एक दीड वर्षाचं बी असू द्या, त्याच्या हातात मोबाईलच राहतो. काय तर ते रडत नाही आणि हे करत नाही. पण मला एक वाटतं का मोबाईल द्यायला नाही पाहिजे लहान पोराच्या हातामध्ये, कारण की ते मोठं झाल्यावर त्यालाच त्रास होतो आणि त्याला त्रास झाला की तो आपल्याला त्रास होत राहतो. कारण की ते ज्यावेळेस ते मोबाईल घेऊन बसतं ना त्यावेळेस आपल्याला बी चांगलं वाटतं, काय तर ते खेळतं आणि रडत नाही म्हणून सनी त्याला मोबाईलची सवय लागून जाते मग. आणि नंतर काय होतं, त्याचं डोकं दुखतं, काही त्याचे डोळे दुखते, असं राहतं मोबाईलचे ना. पण पहिले पहिले आपल्याला वाटतं, आता प्रत्येक जणाचं तसंच आहे, मोबाईलच राहतो हातामध्ये. पण मग म्हणणे मोबाईल द्यायला नाही पाहिजे, कारण की त्याचं डोकं दुखतं, काही मग डोळे दुखत्या आणि मग चष्मा लागतो त्याला, आणि त्याला त्रास झाला की आपल्याला त्रास होत राहतो, असं राहतं. तर लहान पोराला काय, लहान पोराला तर द्यायलाच नाही पाहिजे, कारण की थोडा टाईम जरी गेला ना आपला त्याच्यामध्ये चालतो त्याला सांभाळामध्ये, कारण की त्याला दुसरं खाया गियाचं तुम्ही देऊ शकता, काही बी समजा असं नांदी लावू शकता लहान लेकराला. पण मग त्याच्या हातात मोबाईल द्यायचा नाही जास्त करून. हा मोठं समजा आपलं पोरगं शाळेत जात असलं तर अभ्यासाला द्यायला तर ती ठीक राहतं, पण मग अभ्यासाला द्यायचा असं गेम खेळत्या पोरं त्याच्यामध्ये, तर मग गेमनं काय होतं, त्याचे बी डोकं दुखत्या आणि चिडचिड करायला लागत्या, असे पोरं हे करत्या त्या मोबाईलमुळं, असं राहतं. तर मोठ्या बी पोराच्या हातात पहा आपण मोबाईलच राहतो आणि लहानच्या बी हातात मोबाईलच. आता प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक दोन दोन मोबाईल राहत्या. मायचा नसलं तर बापाचा राहतोच, असं राहतं, आणि बापाचं नसलं तर मायचा राहतो. दोघांमधून कोणाचा तरी मोबाईल पडेलच राहतो घरामध्ये. तर पोराच्या हातात मोबाईल मोबाईल द्यायला नाही पाहिजे, कारण की त्याला लई त्रास होत राहतो पुढे चालून. आणि त्याला झालं तर आपलं, कारण की आपण लई पैसे घालतो मग नंतर दवाखान्यामध्ये. पण मग ते ज्यावेळेस आपण सांभाळल्या गेलं तितकं सांभाळलं पाहिजे, कारण मोबाईल द्यायला नाही पाहिजे. मोबाईल द्यायला आणि त्याचं बी नुकसान आहे, त्याच्या म्हणजे आपलं आपल्यापेक्षा त्याचं नुकसान राहतं. आपल्याला लहानपणी वाटतं जाऊ द्या खेळतं लेकरू आणि द्या म्हणून, पण मग मोबाईल द्यायला नाही पाहिजे, कारण की आता सुट्ट्या बी लागेल तर पोरं आता जेवढं शाळेमध्ये शिकेल राहत्या मास्तरांनी जेवढं शिकवेल राहतं, तर मग ते काय होतं त्याच्यामध्ये विसरून जात्या पोरं, चिडचिड करायला लागत्या. पुन्हा त्याच्यामध्ये त्याच्या तब्येती बी सुद्धा खराब होत्या, ते जेवणसुद्धा करत नाही, असं राहतं लहान पोरायचं.
जेवण बी करत नाही, नुसतं मोबाईलच घेऊन बसेल राहत्या. आणि पुन्हा त्याच्यामध्ये जे मा शिकवेल राहतं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ते सुद्धा विसरून जात असत्या. आणि मग नंतर काय होतं, शाळेत गेल्यावर त्याला काही येत नाही आणि काही आलं नाही मुळं आपल्याला बी टेन्शन वाटतं, येत नाही बा. पण मग त्याच्यामध्ये आपली बी गलती राहते, कारण की ते आपणच त्याला मोबाईल जर कधी द्याला नाही तर त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा त्याचं नुकसान जादा राहतं. कारण की पुढे चालून सनी त्याला जितकी तकलीफ होती ना, म्हणजे ते शिकेल राहत्या तेवढं बी हे होऊन जातं, त्याच्या डोक्यातून चाललं जातं. पोरं इकडे तिकडे खेळत्या, इकडे तिकडे खेळते खेळते आणि पुन्हा त्याच्यामध्ये त्याचा अभ्यासावर बी लक्ष अजिबात राहत नाही. कारण की थोडाफार काहून आता सुट्ट्या चालू आहेत तर त्याचा अभ्यास घेतलाच पाहिजे. कारण की अभ्यास घेतला तर त्याच्या डोक्यात बी राहतं आणि हे बी राहतं, ध्यानात राहतं पोराच्या. जर कधी आपण त्याचा अभ्यास घेतलाच नाही, नुसतं मोबाईलच दिला, हा तुम्ही द्या मोबाईल, कारण की अभ्यासाचं बी गरजेचं राहतं, चांगलं बी तितकं आहे आणि वाईट बी तितकंच आहे मोबाईल. पण मोबाईल फक्त अभ्यासापुरतंच द्यायला पाहिजे, याला द्यायला नाही पाहिजे पोराला गेम ते खेळायला. त्याचं भविष्य असं राहतं पुढे चालून सनी. आता जरी त्याला चांगलं वाटतं, कारण की त्याला एवढं कळत नाही त्याच्यामधलं, पण मग आपल्याला तर कळतं, त्याला द्यायला नाही पाहिजे. कारण की आमचं बी तसंच आहे, आमच्या हात पोराच्या हातात आम्ही कधीच मोबाईल देत नसतो. फक्त काय पुरतं देतो, त्याला अभ्यास करणं असला तेव्हाच देतो. आणि त्याच्यामध्ये असं आहे थोडंफार त्याला वावराचं बी सांगितलं पाहिजे, शिकवलं पाहिजे पोरायला वावरामधलं बी काम. कारण की पुढे चालून जरी आपल्याला थोडंफार वावर असलं, आपण आपल्याकडून झालं तेव्हा लोक करतोच, पण पुढून नंतर बी त्याला अशी आवड राहिली पाहिजे का हा आपलं वावर आहे ना, आपण केलं पाहिजे म्हणून तुम्ही असं आपलं त्याला आवड पाहिजे त्याच्यामध्ये. आणि त्याला आवड असली तर ते करत्याच. आणि त्याला त्याच्यामध्ये आपण म्हणतो जाऊ द्या, एक कसे कोणाचं बी तसं राहतं, जास्त करून एक एकच राहतं, दोन दोन मुलं ते एक अर्ध्याला राहते, पण मग जास्त करून एक एकच राहत्या. पण मग त्याला एक का होत नाही, त्याला वावराचं काम शिकवलं पाहिजे. कारण की आपण जो लोक होतो तो लोक करतो आपल्याकडून, पण मग नंतर ते करतच नाही असं राहतं. कारण की त्याला त्याच्यामधलं आवडच राहत नाही आणि त्याला काही हे राहत नाही, तर त्याला करावंच वाटत नाही कधीच असं राहतं. तर आमच्या पोराचं तसं नाही, आम्ही तर आमचे पोरं तर वावरात बी काम करत्या आणि आणि तसं काही नाही, अभ्यासात बी एकदम हुशार आहे. कारण की आम्ही त्याच्या हातात फोन कधीच देत नाही. कारण की त्याचा अभ्यास राहतो, तो अभ्यास अभ्यासापुरताच देत राहतो आणि असं गेम गिम खेळायला मोबाईल अजिबात देत नाही. म्हणजे त्याचं जेवढं शिकेल राहतं आणि तेवढं पोराच्या डोक्यातून चाललं जातं. तर आम्ही कधीच मोबाईल देत नसतो हातामध्ये. तर मोमन नाही द्यायला नाही पाहिजे, फक्त अभ्यासापुरतं द्यायला पाहिजे. आणि त्याला शेती असली म्हणजे शेती कधी असली आपल्याकडे तर त्याला वावराचं बी काम थोडंफार करायला लावलं पाहिजे.
कारण की त्याला बी आवड राहते पुढे चालून ही आपली शेती न आपण केलं पाहिजे म्हणून. जर कधी आपण म्हणलं एक कशी याला कुठे करायला लावते आणि काम करायला नका लावू, तर तसं नाही. मोठं कधी असलं पोरगं तर मग वावर असलं तर करायलाच लावलं पाहिजे. तर आमची पोरं तर वावरात बी काम करतात, तसं काही नाही. म्हणजे आम्ही घरच्या घरीच करतो पुरं वावराचं काम आणि आमची पोरं बी तेवढीच मदत करते बरं. त्याच्या मदत असली तर मग समधी मिळून केलं जातं. तर आता आमची पाईपलाईन चालू होती, तर पाईपलाईन चालू आहे ना, तर त्यानं पुरे टेकअप त्यानंच बसवले. म्हणजे ते आपण हे करतो ना, नळी बसवतो, तर नळी बसवायची पुरे टेकअप त्यानंच बसवले. का त्याला आवड आहे करा बसून लहानपण बसून. म्हणजे आपण जरी नाही म्हणलं ना ऊन आहे जाऊ दे, तर तरी बी तो म्हणतो चला तेवढं राहील करून घ्या, असं राहतं. तर मी नक्की दाखवीन तुम्हाला, कारण की अजून पाईपलाईन पुरी होईल नाही आमची, थोडी बाकी राहील तर अर्धी होईल आणि अर्धी बाकी. आणि आर आणि मी घरच्या घरीच करणं लावली ती, तसं काही नाही का जे सी बीनं करायला लावली, तुम्हाला दाविलंच मी. तर अशी आवड राहिली पाहिजे पोराला वावराचं बी काम करायची, असं काही नाही शाळाचं, त्याचं शाळाचं बी लक्ष पाहिजे आणि त्याच्या हातात मोबाईल कधीच द्यायला नाही पाहिजे. का आता देतो आपण मोबाईल, पण पुढे चालून आपल्यापेक्षा त्याला गांजी होत राहतं, ते असं राहतं. तर त्यानं पुरे टेकअप त्यानंच बसवले पुरे. आणि असं काही नाही तर थोडीफार माती बी काढू लागतो बरं तो, तसं काही नाही का माती काढून दोघं बी काढत्या, दोन दोन्ही तर एक मुलगा आणि एक मुलगी, तर ते दोन्ही बी काम करू लागते वावरामध्ये. तर असं नाही का समजा असं बाया लावायचं काम पडतं काही नाही, तर बाया काही लावतच नाही, आम्ही घरच्या घरी शेती करतो. तर पोरं बी करू लागते. आता आता सध्या आपल्याला तर माहिती सुट्ट्या चालू आहे उन्हाळ्याच्या, तर ते मदत करू लागते, तर मग समधे मिळून होत राहतं, असं राहतं. तर आता त्यानं पुरे टेकअप बसवले, तर मी तुम्हाला दमी, कारण की थोडी राहिले, अर्धी राहिले अजून अजून काही पुरी होईल नाही करायची बाकी राहिले. कारण की आता इतकं ऊन लागू राहिलं ना, तर मग शिराळ्यात सकाळी त्याच्या पप्पाबरोबर तो सकाळी लवकर जातो त्याला करू लागतो, काही मुलगी करू लागती, काही ते मग करत्या समधी मिळून सनी. तर मग तेवढंच म्हणणं होतं का पोराच्या हातात मोबाईल दिला नाही पाहिजे आणि थोडंफार शेतीकडे बी पोराला काम करायला लावलं पाहिजे.